नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण मैत्रिणींनो 9 ते 5 या टिपक्यांची छान अशी गुलाब आणि शंखाची रांगोळी बघणार आहोत. त्यासाठी मी उभे 9 टिपके देऊन घेतलेले आहेत आणि इंटरलॉक करून असे 5 टिपकेपर्यंत देऊन घेतलेले आहेत. तर आता आपण रांगोळीला सुरुवात करूया. सुरुवातीला हा जो मधला टिपका दिसत आहे तो आपल्याला एकमेकांना जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर हे 3 टिपके दिसत आहेत ते आपल्याला असे पाकळीच्या आकारात एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत. परत हे समोरासमोरचे आपल्याला 2 एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत आणि आतमध्ये असं आपल्याला गोलाकार तयार करून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये काय करूया, रंग भरून घेऊयात. आधी मी गुलाबी रंग भरून घेते यामध्ये. पानांमध्ये मी हिरवा रंग भरून घेणार आहे. देठामध्ये देखील आपण हिरवा रंग भरून घेऊयात. आता यानंतर आपल्याला इथे गुलाब काढून घ्यायचा आहे. परत 2 पाकळ्या, पानं, परत असा गोलाकार आकार आपल्याला जोडून घ्यायचा आहे. आता यामध्ये देखील आपण रंग भरून घेऊयात. तर आता आपला दुसरा गुलाब देखील तयार झालेला आहे. त्यानंतर आता आपण हा तिसरा गुलाब तयार करून घेऊयात. आता मी रंग भरून घेत आहे. तर आपल्या आता तिन्ही गुलाब तयार झालेले आहेत. त्यानंतर असं गुलाबाचा आपल्याला आतमध्ये असा एक हलकासा शेप देऊन घ्यायचा आहे.
आता आपण हे जे उरलेले आपल्याला टिपके दिसत आहेत 7 टिपके, त्याच्यामध्ये आपण आता शंख तयार करून घ्यायचा आहे. हा आपल्याला असा निमुळता आकार इकडे तयार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथून परत आपल्याला ह्या जोडून घ्यायचा आहे. त्या शंखाला आपण आता पिवळा रंग देऊन घेऊयात आणि वरच्या बाजूला फक्त आपण अशा लाइनिंग देऊन घ्यायचे आहेत. आता इथं आपण दुसरा शंख तयार करून घेऊयात. तर आपला दुसरा देखील शंख आता तयार झालेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये लाइनिंग देऊन घेतलेले आहेत. आता आपला हा तिसरा शंख याच पद्धतीने आपण तयार करून घ्यायचा आहे. अगदी सोपी रांगोळी आहे आणि दिसायला देखील सुंदर आहे. या मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही नक्की ट्राय करा. आपण आता आतमध्ये पिवळा रंग भरून घेऊयात. आता आपल्याला जे हे 3 टिपके दिसत आहेत त्या टिपक्यांमध्ये आपण अशा पाकळ्या तयार करून घ्यायचे 3.
आता यात देखील आपण रंग भरून घेऊयात. आतमध्ये मी असं लाल रंग भरून घेणार आहे. तर अगदी सुंदर अशी आपली रांगोळी आहे, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. त्यानंतर इथून आपल्याला याच्या साईडने अशा ह्या पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत किंवा पानं देखील म्हणू शकता तुम्ही. आता आपली रांगोळी तयार झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो? व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.